मराठी अभिनेता Rahul Solapurkar यांनी काही दिवसापूर्वीच एका मुलाखतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटले. त्यांचे हे प्रकरण आता कुठे शांत होत नाही, तोच पुन्हा एकदा Rahul Solapurkar बरळले आहेत. यावेळी त्यांनी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलंय. Rahul Solapurkar यांचे हे वादग्रस्त विधान नेमके काय आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. काही दिवसांपूर्वी मराठी अभिनेते राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यावरून पेटाऱ्यात बसून नव्हे तर लाच देऊन सुटले होते, असे विधान Rahul Solapurkar यांनी केले होते. या विधानामुळे शिवप्रेमी, राजकीय नेते यांसह संपूर्ण राज्यभरात असंतोष निर्माण झाला होता. शिवरायांबाबत केलेल्या विधानामुळे राहुल सोलापूरकरवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरत असतानाच सोलापूरकरचं आणखी एक वादग्रस्त विधान सोशल मीडियावर व्हायरल झालंय. राहुल सोलापूरकरांचे हे वादग्रस्त वक्तव्य नेमके काय आहे, जाणून घेऊया. एका मुलाखतीत Rahul Solapurkar म्हणाले की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा जन्म रामजी सकपाळ नावाच्या व्यक्तीच्या घरात झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आंबावडेकर नावाच्या एका गुरुजीने दत्तक घेतलं होतं. त्यावेळी त्यांनी त्यांचे आडनाव डॉक्टर बाबासाहेबांना दिले. तेच पुढे भीमराव आंबेडकर म्हणून मोठे होतात. त्यांनी खूप अभ्यास केल्यामुळे वेदांमध्ये जसं म्हटलं आहे, सब ब्रह्म जानेती इत ब्राह्मण, म्हणजे अभ्यास करून ते मोठे झाले आहे. त्या अर्थाने वेदानुसार भीमराव आंबेडकर हे ब्राह्मणच ठरतात, असे Rahul Solapurkar म्हणाले आहेत. मनुवादाची होळी करणाऱ्या आणि ब्राह्मणवादाविरोधात अखंड आयुष्य लढणाऱ्या बाबासाहेबांना थेट ब्राह्मण ठरवल्याने त्याच्या या वक्तव्याचे राज्यभरात पडसाद उमटवले असून त्यांच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आहेत. राहुल सोलापूरकरांनी डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्याबाबत केलेल्या या वादग्रस्त विधानामुळे आंबेडकरी संघटना आक्रमक झाल्या असून राहुल सोलापूरकरने आंबेडकरांच्या पायावर नाक घासून माफी मागावी, अन्यथा त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा देखील दिला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरील विधानावरून नवीन वाद निर्माण झाल्यानंतर Rahul Solapurkar यांनी आपल्या विधानांचे स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की छत्रपती शाहू महाराजांची भूमिका करताना जात जन्माने ठरत नाही तर कर्माने ठरते, हा मुद्दा मांडताना मी एक उदाहरण दिले. श्रीमंत बाजीराव पेशवे भट कुळात जन्माला आले, पण हातात तलवार घेतल्याने ते क्षत्रिय ठरतात असे मी सांगितले. त्याच न्यायाने डॉक्टर Babasaheb Ambedkar ज्ञानाच्या जोरावर इतके मोठे झाले की त्या अर्थाने ते ब्राह्मणच ठरतात, असे मी वेदांमधील चतुर्वर्णीय वितरणाच्या संदर्भात बोललो होतो. माझ्या विधानांचा विपर्यास केला जात आहे. गेली चाळीस वर्ष मी छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्यावर जगभर व्याख्याने देतो. माझ्या विचारांबद्दल शंका घेण्याचे कारण नाही, पण तरीही माझ्या विधानांतील काही भाग तोडून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असेही सोलापूरकर म्हणाले. राहुल सोलापूरकरांच्या या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.